गोविंदा फाउंडेशनतर्फे गणरायाचे साश्रू नयनांनी विसर्जन करण्यात आले. गोविंदा फाउंडेशनतर्फे सालाबादाप्रमाणे याही वर्षी गणपती स्थापना करण्यात आली होती. गोविंदा फाउंडेशन आयोजित गणेश उत्सव संस्थापक अध्यक्ष अभिषेक भाऊ वार्डे, मार्गदर्शक सुखदेव अण्णा वार्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. स्थापना झाल्यानंतर 10 दिवस मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली होती. नाशिक जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, तहसीलदार राजश्री अहिरराव, भाजपा तालुका अध्यक्ष अतुल धनवटे, कृष्णा धनवटे आदी मान्यवरांची गोविंदा फाउंडेशन आयोजित गणपती उत्सवाला उपस्थिती लाभली. गणेशोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच स्पर्धेमध्ये जिंकलेल्या स्पर्धकांना गोविंदा फाउंडेशनच्या वतीनं सुखदेव अण्णा वार्डे यांच्या मार्गदर्शनाखाली बक्षीस वितरण करण्यात आले. गोविंदा फाउंडेशन गणेश उत्सव 2024 आयोजक रोशन भाऊ माळे यांच्या नेतृत्वात पार पडला. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सागर जाधव, मधुकर कापसे, शहाबाज कुरेशी, युवा उद्योजक आकाश धात्रक, रिपब्लिकन पार्टी नाशिक रोड महिला अध्यक्ष मुक्ताताई खरजूल, गणेश बचाटे, रमेश चव्हाण, पिंटू बोरसे, रामाभाऊ शिंदे, संगीताताई माळे, राजू वार्डे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. गणेश उत्सव 2024चे गोविंदा फाउंडेशन आयोजित अध्यक्ष राहुल कापसे, उपाध्यक्ष करण कापसे, कार्याध्यक्ष चेतन चव्हाण, खजिनदार रोहित राठोड, सचिव आनंद चव्हाण होते. यावेळी गणेश माळे, गणेश चव्हाण, कृष्णा चव्हाण, विकास सोनवणे, प्रेम जाधव, निलेश पवार, शंकर शाली, ओमकार काजळे, बिस्मिल्ला कुरेशी, निखिल भंगरे, गौतम खरात, अनिकेत बोरसे यांचं विशेष सहकार्य लाभलं.